नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका नक्कीच आपल्याला उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पहिली सामान्य विज्ञानाची अभ्यासक्रमातली पहिली 4-5 प्रकरणं आपल्याला या ठिकाणी विचारली जातील. प्रथम सत्राचा निम्म सिलेबस आपल्याला असेल. एकूण 20 गुणांची आपली ही चाचणी असणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता आठवी सामान्य विज्ञान, प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा 5 गुणांसाठी. बघा त्या 5 रिकाम्या जागा, उत्तरासहित मी रिकाम्या जागा वाचते. 1. आर्यभट हा भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह आहे. 2. जैविक विविधतेमागे तापमान किंवा वर्गीकरण हा घटकही महत्त्वाचा आहे. तिसरं, पाण्याचा दाब कमी असतो म्हणून पाणी सांडत नाही, हवेच्या दाबापेक्षा तो कमी असतो. चुंबक सर्वप्रथम मॅग्नस या गावी सापडले. आणि पाचवे, प्रोटॉन धनप्रभारित असतो. या पद्धतीने 5 रिकाम्या जागांची अचूक उत्तरे दिल्यास आपल्याला 5 गुण मिळतील. त्यानंतर ब भाग बघा, जोड्या लावा. अ गट आणि ब गट. 1. कोबाल्टचे समस्थानिक, त्याचं उत्तर आहे ब, कर्करोगावर उपचार. दुसरं, नायट्रोजनची संयुजा, अ ड पर्याय. 3. अधातू इलेक्ट्रॉन्स, ड इलेक्ट्रॉन घेतो. चौथं, धातू ई इलेक्ट्रॉन देतो आणि संयुजा क बाह्यतम कक्षेतील. अशा प्रकारे 5 वेगवेगळ्या जोड्या या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या आपण अचूक सोडवायच्या आहेत, म्हणजे आपल्याला 5 गुण मिळतील. पुढचा प्रश्न, खालील विधाने चुकीबरोबर ते लिहा 5 गुणांसाठी. 1. काही ग्रहांभोवती लहान खगोलीय ग्रह परिभ्रमण करतात.
त्याचं उत्तर आहे बरोबर. दुसरं, पारंपरिक ज्ञानाची नोंद करण्याची आवश्यकता नाही, चूक. 3, क्षेत्रफळ कमी केले की दाब कमी होतो, चूक. प्रतिकर्षण ही चुंबकत्वाची कसोटी आहे, बरोबर. प्रत्येक पदार्थ हा अणूंचा बनलेला असतो, बरोबर. या पद्धतीने चुकीबरोबर कंप्लीट करायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, वेगळा शब्द ओळखा. 3 गुणांसाठी हा प्रश्न. 6 वेगळे घटक गट दिलेले आहेत, प्रत्येक गटाला अर्धा गुण आहे. 1, हिवताप, कावीळ, हत्तीरोग, डेंगू. याच्यातला वेगळा शब्द आहे कावीळ. दुसरा गट आहे प्लेग, एड्स, कॉलरा, क्षय. याच्यातला वेगळा शब्द आहे एड्स. तिसरा गट सोने, चांदी, तांबे, पितळ. याच्यातला वेगळा शब्द आहे पितळ. त्यानंतर पाणी, पारा, ब्रोमिन, पेट्रोल. याच्यातला वेगळा शब्द पेट्रोल. पाचवा साखर, मीठ, खाण्याचा सोडा आणि मोरचूद. त्याच्यातला वेगळा शब्द आहे साखर. पुढचा गट आहे पितळ, कांस्य, लोखंड, पोलाद. वेगळा शब्द आहे लोखंड. त्यानंतर शेवटचा प्रश्न, प्रत्येकी 2 रोगांची नावे लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न. 1, विषाणूजन्य रोग, रेबीज, कावीळ, एड्स. कोणतेही 2 रोग लिहायचे आहेत. त्यानंतर जीवाणूजन्य रोग, पटकी, क्षय, विषमज्वर, कॉलरा, कुष्ठरोग यासारखे जीवाणूजन्य रोग. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली आहे. यानंतर आपण सेमीच्या मुलांसाठी सुद्धा जनरल सायन्सचा क्वेश्चन पेपर या ठिकाणी अपलोड करणार आहोत चाचणीचा. तोही आपल्याला हवा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि या व्यतिरिक्त आपल्याला कोणत्या विषयाचे व्हिडिओ हवेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.